हे आहे धोत्रेचे झाड ह्याला दुसरे नाव धतुराशे आहे हा विषारी आहे हा विषारी कसा झाला ज्या वेळेला समुद्रमंथनातून हल नावाचं विष बाहेर पडलं त्यावेळेला काही वनस्पतींनी विष शोषून घेतलं त्यातलाच हा एक धोत्रा आहे हा जरी विषारी असला तरी ह्याचे फूल शंभू महादेवांच्या चरणावर चढवलं जाते ह्याची एक ओवी मी तुम्हाला म्हणून दाखवते अंग रांगोळी काडी ते सौस्तीक का, अंग निरांगोळी काळी ते सौस्तीक का। फूल चढविते शंभूच्या चरण मास्तक धोतऱ्याचे फूल चढविते शंभूच्या चरण मस्तक धोतऱ्याचे फूल चढविते शंभूच्या चरण मास्तक